अ, नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, लास्ट टाइम व्हिडिओमध्ये तुम्हाला हळदीचा व्हिडिओ शूट केला होता, तो व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला आणि खूप प्रेम दिलं. तर आज आपण त्यांच्याच लग्नाला आलेलो आहोत आणि अ, तुम्हाला लग्नातलं मी पूर्ण सगळं दाखवेल, पण पण स्टार्टिंगपासून तुम्हाला एंट्री गेट जो आहे तो दाखवते तुम्हाला. तर अ, लग्ना अ, नवरीचं नाव शेफाली आहे म्हणून, आणि त्यांचं लग्न वगैरे दुपारी म्हणजे विधी वगैरे सगळं झालेलं आहे आणि जे रिसेप्शन आहे ते चालू आहे सध्या. अ, आम्ही जस्ट पोहोचलो इकडे आणि तुम्हाला दाखवते सगळं, तर या. इकडे आहे फोटो आहे आणि डेकोरेशन खूप खूप छान छान सजवलेलं आहे, खूप सुंदर. इकडे आरवी, इकडे फोटो ठेवलेले आहे हो का. तर अ, असं खूप छान प्रकारे मस्त एंट्री आहे आणि खूप सुंदर वाटते, खूप छान आहे, खूप मजा येते. तर अ, चला आतमध्ये जाऊ जाऊया आपण. या. इकडे आहे बाप्पाची मूर्ती. बाप्पाला स्टार्टिंगला सुरुवातीलाच त्यांनी बाप्पाला ठेवलंय. अरे पाय पड, पाय पड, जे जे करा. आ. या पूर्ण लाईट्स वगैरे झाडाचे लाईट्स. तर अ, मी तुम्हाला अ, कसं वाटतं मला अ, शेफालीच्या लग्नाची अरेंजमेंट, मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. नंतर आपण बाबर काकींना पण भेटूया. ओ बाबू, ओ बा, ओ आरवी,
आरू.
आम्ही नवरी मुलीला भेटायला चाललोय आता, चला दाखवते. ही आहे आमची नवरी आणि तिचे मिस्टर. हाय कर. ठीक आहे, चालेल. कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला दोघांना. Thank you so much. Okay, ठीक आहे, चालेल, चल.
भाई, ते भाईला फोन.
गृहप्रवेश करायचा ना बारा वाजता. दहा मिनिटात घरी बसतो.
आपण इथून निघायला तर पाहिजे ना, निघणं महत्वाचं आहे. आता असं आपण हे होईल मग ते होईल असं करत असं असा तास निघून जातो, इतक्यात वेळ जातो.
राहू दे राहू दे राहू दे कुठे.
इकडे पण मस्त बाप्पा बाप्पाचं डेकोरेशन केलेलं आहे. मंडळी, आपले हितेश दादा आपल्याला भेटलेले आहेत. लास्ट टाइम हितेश दादांसोबत मी तुमची ओळख करून दिली होती. हितेश दादा आहे, त्यांची मोठी सिस्टर बहीण आहे आणि ही निशा ताई आहे छोट्या. हो, तर जेवण वगैरे झालं तुमचं? हो, आम्ही आत्ताच आलो, पावणे नऊ वाजता आले. हो, तुम्ही निघाले होते त्यावेळेस, त्यावेळेस आम्ही तयारी करत होतो घरामध्ये, मला यांनी सांगितलं होतं. ठीक आहे, चला थोड्या वेळात हाय करा व्हिडिओमध्ये. ब्लॉगिंग चालू आहे ना माझं. तर आम्ही जेवणासाठी आलो आहोत आणि जी जेवणाची अरेंजमेंट आहे ती इकडे केलेली आहे, तुम्हाला दाखवते मी. हाय. आणि आपले सोसायटीचे पिंकीताई वगैरे इकडे जेवायला बसलेले आहेत. हे जे पिंकीताई आहेत ना, त्यांच्या ना छोटा नणंदबाई आहेत. हाय करा व्हिडिओ. आणि यांना तर तुम्ही ओळखता पहिल्यापासून, यांची ओळख मी पहिल्याच व्हिडिओमध्ये करून दिली मी तुम्हाला. हाय करू, हाय करा. आणि हे भाऊजी आहेत, पिंकीताई आहेत, त्यांचे मोठे नंदेचे मिस्टर आहेत हे.
दीपक कामेरकर.
आणि
कामेरकर.
अच्छा, आणि त्या ताई आहेत मोठ्या ताई. तर असे आम्ही सगळ्या सोसायटीचे मेंबर्स म्हणून शेफालीचं लग्न एन्जॉय करतोय ना. हाय बाबू, हाय बाबू, हाय. जेवलात नाही? नाही, आता बसते जेवायला. ठीक आहे, चला जेवण करायला घेते मी आणि दाखवते तुम्हाला पण.
अ, तर जेवणामध्ये आहे इकडे अ, पनीरची भाजी आहे, वरण आहे, पापड आहे, चपाती आहे आणि मिक्स भाजी आहे ना, मिक्स भाजी, राईस आणि जिलेबी ठेवलेली आहे. इकडे मस्त Aarvish पण एन्जॉय करतोय. तिकडे ताई बसलेल्या आहेत, ताई जेवण करतायत, आईस्क्रीम खाताय ना ताई? <laughs> ओके, ठीक आहे, चालेल चालेल. <laughs> हे गाईज, मला रात्री यायला खूप उशीर झाला होता, त्यामुळे मला व्हिडिओ एंड करता नाही आलं आणि तिकडनं येताना म्हणजे रात्र खूप जास्त होती, त्यामुळे मग काही शक्य नाही झालं शूट वगैरे करायला. तर अ, मी लग्नाची अरेंजमेंट तुम्हाला दाखवली, आम्ही जेवताना दाखवलं, माझ्या सोसायटी मेंबर्स आहेत त्यांची काही जणांची ओळख करून दिली. आणि तुम्हाला अ, कसं वाटलं हे लग्नाचे अरेंजमेंट, रिसेप्शन कसं वाटलं मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि अ, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.